टीका करत होता, हे तुम्ही विसरला. विसरून जाणारच ना तुम्ही. ज्या व्यक्तीने आपल्याला राजकारणात आलं, ज्या व्यक्तीमुळे आपण मोठं झालो, ज्या व्यक्तीमुळे पवार कुटुंबाला नाव मिळालं या देशामध्ये, त्या व्यक्तीला सत्तेसाठी स्वार्थासाठी जर तुम्ही सोडत असाल तर मग हे विरोध तुम्ही जे भाजपच्या विरोधात केलेले हे तुम्ही तर नक्कीच विसरून जाल. अहो हे जे काय चंद्रकांत दादा पाटील काय बोलले, कोणाला संपवायचंय त्यांना? राजकीय दृष्टिकोनातून आदरणीय पवार साहेबांना त्यांना संपवायचं हे बोलले होते का नव्हते? त्यामुळे जे आपले त्यांची चूक आहे का नाही हे मला सांगता येणार नाही, मी एवढा मोठा नाही, मी एक लहान कार्यकर्ता आहे. पण एक गोष्ट तुम्हाला सर्वांना सांगतो, आपल्याच लोकांना तिकडे घेऊन त्यांच्या खांद्यावर बंदूक जर कोण ठेवत असेल तर हे भाजपचे लोक ठेवत आहेत. अहो पन्नास साठ वर्ष या राज्यामध्ये भाजपला काय आणता आलं नाही, सत्ता येता आलं नाही, त्याचं मुख्य कारण कोण असेल तर ते आदरणीय पवार साहेब आहेत. काँग्रेसचा विचार आहे, राष्ट्रवादीचा विचार आहे. आणि आज आपल्याला साथ देण्यासाठी बाळासाहेबांच्या विचाराने चालणारी, उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाने आज काम करणारी आपली शिवसेना सुद्धा आपल्या मदतीला आहे. आणि मग हे जे विचार आहेत, हे विचार भाजपला गेल्या पन्नास वर्षामध्ये संपवता आले नाही. आणि जे पन्नास वर्षात जमलं नाही ते आपल्याच लोकांच्या माध्यमातून इथे केलं जातंय. खांदा आपल्याच लोकांचा, बंदूक भाजपची, गोळी भाजपची, आणि निशाणा कोणावर तर पवार साहेबांवर. हे आपण खपून घेणार का? खपून घेणार का? हे हे भाजपचे षडयंत्र आहे विचार संपवण्याचा. जो विचार आपण सर्वांनी जपला, ज्याला ताकद दिली, आदरणीय पवार साहेबांनी नेहमी नेहमी आपल्या सर्वांचा विचार केला आणि विकास करत असताना एमआयडीसी इथं आणली, बीड कारखाना इथं आणला, वालचंदनगर कारखाना जेव्हा जेव्हा अडचण आली तर ती अडचण कुणी सोडवली असेल तर ते आदरणीय पवार साहेब आहेत. इथं असणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा अडचण येत होती तेव्हा साहेबांनी पुढाकार घेतला. बँकेचं लोन असेल, एथेनॉलचं धोरण असेल, साखरेचे भाव पडल्यानंतर त्या साखरेला भाव कसे मिळतील आणि आमच्या इथं असणाऱ्या शेतकऱ्याला चार पैसे उसाला कसे मिळतील यासाठी आदरणीय पवार साहेबांनी नेहमी नेहमी प्रयत्न केलेले आहेत. त्या काळामध्ये बीजेपीचा कारखाना असू द्या नाही तर दुसऱ्या कुठल्याही पक्षाचा नाही तर आपला कारखाना असू द्या, त्यांना नेहमी नेहमी मदत करण्याची भूमिका ही आदरणीय पवार साहेबांनी घेतली. का? कारखाना कोण चालवतं याच्यापेक्षा कारखाना कोणाचा म्हणजे लोकांचा आहे. इथल्या लोकांचा जर कारखाना असेल, इथल्या शेतकऱ्याचा कारखाना असेल तर त्याला मदतच केली पाहिजे. या भूमिकेमध्ये पवार साहेब हे नेहमी नेहमी राहिले. ह्याला विकास म्हणतो.
शाळा उघडणं असेल, आरोग्याच्या बाबतीत काम करणं असेल, ह्याला आपण विकास म्हणतो. आजच्या काळामध्ये जे आपल्याकडे होते आणि आज सत्तेत गेल्या त्यांचा विकास फार भन्नाट आहे हो. काल सकाळी मी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. प्रेस कॉन्फरन्स मध्ये दोन मुद्दे घेतले. आदिवासी समाजाच्या मुला मुलींचे घेतले आणि एस सी समाजाची जी मुलं मुली कॉलेज आणि शाळेमध्ये आज राहतात, हॉस्टेलला शिकतात, त्यांचा आहाराचा आणि दुधाचा विषय घेतला होता. आता या दोन्ही विषयामध्ये कुणी राजकारण केलं पाहिजे का? कुणी मलिदा खाल्ला पाहिजे का? अहो, या दोन्ही करारामध्ये जे नेते आपल्याकडे होते आणि आज सत्तेत गेलेले आहेत, त्यांच्या मित्रांच्या कंपनीला शंभर शंभर कोटीचा मलिदा तिथं मिळालेला आहे आणि हे सगळे पुरावे तिथं आम्ही सगळ्यांनी मिळून दिलेले आहेत. अहो, दुधाचा भाव आज तुमचा किती आहे? किती आहे? शंभर आहे का एकशे चाळीस आहे? किती आहे? अहो, काल एक अशी कंपनी जे आपल्याकडे होते आता पलीकडे गेलेत, त्यांच्या मित्राच्या कंपनीला दुधाचा करार किती रुपयाचा मिळाला माहितीये? एकशे त्रेचाळीस रुपये. आणि त्याच्या एका लिटर मागे त्यांना किती नफा आहे? सत्तर रुपये एका दुधाच्या लिटर मागे सत्तर रुपये. हा थोडा विकासच करायचा होता ना, मग द्या ना आमच्या शेतकऱ्यांना दहा रुपये पंधरा रुपये असंच डायरेक्ट अटीतटी न टाकता. दुधाचे भाव ते पंचवीस आहेत, न्या चाळीस वर. ह्याला आम्ही विकास म्हणतो. स्वतःच्या एखाद्या जवळच्या कंपनीला सत्तर रुपयाचा नफा, ऐंशी कोटीचा नफा देऊन तुम्ही तिथं जाऊन जर म्हणत असाल पवार साहेबांनी आम्हाला काय दिलं, पवार साहेबांनी तुम्हाला काय दिलं हे आम्हाला माहित नाही, कदाचित लोकांना माहिती आहे. पण पवार साहेबांनी नेहमी नेहमी शेतकऱ्याचा विचार केला. दुधाची अडचण होती तेव्हा काय केलं साहेबांनी? दुधाची पावडर भारताच्या बाहेर नेलं, महाराष्ट्राचं दूध महाराष्ट्राच्या बाहेर नेलं आणि नंतर आपल्याला तिथं मदत ही भावाच्या बाबतीत होत होती. अहो, समाज कल्याणच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये कोल्हापूरचा एक नेता जो आदरणीय पवार साहेबांबरोबर होता, त्यांच्या कंपनीला दोनशे कोटीचा मलिदा मिळाला, दोनशे कोटीचा. म्हणजे हा तुमचा विकास. आणि फक्त नेत्याच्या बाबतीत चालले असं नाही. मला एक पत्र मिळालं आल्या आल्या, हे पत्र आहे स्वाभिमानी इंदापूरकर. काय सांगितलं म्हणजे मी ऐकूनच वेडा झालो. ते म्हणाले इथं विकासाची कामं आली, पण प्रत्येक कामामध्ये वीस टक्के कमिशन घेतलं जातं. वीस टक्के कमिशन. किती? खरं का खोटं आहे? खरं का खोटं आहे? किती कोटीची कामं आली हो इथं? मी ऐकलं रोडची सातशे कोटीची कामं आली. माझं गणित चुकतंय, मला जमत नाही गणित. सातशे कोटी वीस टक्के किती होतं? एकशे चाळीस कोटी कोणाला मिळाले?
मला माहित नाही, ते तुम्हाला माहित असेल, तुम्ही रोज इथं राहता. मग विकास कोणाचा झाला सांगा, विकास कोणाचा झाला? हा, अहो मला तर एक माणूस गांधलगावचा भेटला, तो म्हणला आमच्याकडे रोड झाले. म्हणलं चांगली गोष्ट आहे. ते म्हणले कागदावरच झाले. म्हणजे काय, पैसे काढले पण रोड नाही झाले. असं झालंय का? कांदलगावचं कोणी आहे का इथं? झालं का असं? रोड दिसलेत का? नाही, रोड नाही झाले पण पैसे निघाले. अहो मला असं कळालंय की इथं बरेच खडी मशीन आहेत, आहेत का? असतील आपल्या युवा युवा कार्यकर्त्यांचे असतील ना, गरीबाचा एखादा पोरगा त्याला हाताला काम दिलं असेल. आहे का खडी मशीन इथं? आहे. कोणाची आहे? अरे विकास चाललाय राव. अठ्ठ्याण्णव टक्के लोक राहिली बाजूला आणि दोन टक्के लोकांचा विकास मात्र भरपूर चाललेला आहे. मला तुम्ही सांगा, जल जीवन मिशनची इथं कामं चालले का? सुप्रियाताईंनी त्याचा पाठपुरावा केला होता आणि ह्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी महाविकास आघाडीच्या काळामध्ये आला होता. जल जीवन मिशनची कामं कुणी घेतलीत? कुणी? अरे म्हणजे जे जे काम आलं त्याच्यावर जर वीस वीस पंचवीस पंचवीस टक्के जर तिथं कमिशन घेतलं जात असेल तर ह्याला विकास म्हणतात का? मग जर काही लोक फक्त मोठी होत असतील आणि तुम्हाला जो फोन येतो, साहेबांच्या कार्यक्रमाला जाऊ नका, सुप्रियाताईंच्या कार्यक्रमाला जाऊ नका, हा फोन कोण करतं? कोण करतं तुम्ही मला सांगा? मलिदा गँगच करते ना. मग अशा पद्धतीने ठराविक लोकांनाच तुम्ही मोठं करणार असाल तर हे लोकांना कसं पटेल? वेगळ्या वेगळ्या गावामध्ये तुम्ही जाता, गरीब लोकांना एकत्रित आणता आणि मंदिरामध्ये शपथा घ्यायला लावता. आणि शपथा त्यांनी कशासाठी घ्यायच्या? तुम्ही मलिदा गँगला मोठं कराल म्हणून त्यांनी शपथा घ्यायच्या का? अरे काय चाललंय या मतदारसंघामध्ये? मी तुम्हाला सांगतो हे योग्य नाही. स्वतःचा विचार केला पाहिजे. अहो तुम्हाला फोन येतात, तुमच्यावर कारवाई होती, मग आमच्यावर कारवाई होत नाही का? इथं राऊत साहेबांवर कारवाई झाली नाही का? किती महिने ते जेलमध्ये होते, होते का नव्हते? कोणासाठी होते? तुमच्या आमच्यासाठी होते. आमच्यावर ज्या कारवाई चालल्या का? कारण का आम्ही भूमिका घेतली. काय भूमिका घेतली आम्ही? मी चुकलो का हो? तुमच्या घरामध्ये जर एखादी थोर व्यक्ती असेल, वडीलधारी व्यक्ती असेल, त्या व्यक्तीच्या बाजूने, विचाराच्या बाजूने तुम्ही थांबणार का नाही थांबणार सांगा? मग मी माझ्या आजोबा बरोबर राहिलो, काय चूक केली याच्यामध्ये? मी माझ्या विचाराबरोबर राहिलो, काय चूक केली का? आणि मग या बलाढ्य शक्तीच्या विरोधात हा छोटासा कार्यकर्ता तुमच्यासारखाच जर लढत असेल आणि कारवाई होणार हे माहित असताना सुद्धा लढत असेल, त्याला खरं म्हणतात विचार.
काही लोक म्हणतात वय झालं की भजन करा. आणि वय झालं की फक्त लोक भजन करतात का? अहो मला पाच पाच वर्षाची मुलं सुद्धा माहिती आहे जे भजन करतात, कीर्तन करतात. अरे पण त्याला अध्यात्म कळलं पाहिजे, त्याला भजन काय कळलं पाहिजे, सकारात्मक विचार काय असतात हे कळलं पाहिजे. आणि ज्यांना कळतं ते अशा प्रकारचा भेदभाव करत नाही. आणि अध्यात्म आणि भजनाबद्दल तर कुणीच बोलत नाही. अहो मी बोललो तर माझं वय काढतात, मला बच्चा म्हणतात. पण चांगलं ना, लहान पोरं कशी असतात? बच्चा असतात पण दिलचे सच्चे असतात. आणि आदरणीय पवार साहेबांचं वय काढतात. अरे काय चाललंय? अरे आम्ही युवा असलो ना तरी आज आदरणीय पवार साहेबांकडे बघितल्यानंतर आम्हाला सुद्धा लाज वाटते. चौऱ्याऐंशी वयाचे युवा आहेत ते, आणि ते आपल्यासाठी आणि या महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आज लढत आहेत. आणि यांच्यावर तुम्ही टीका करता. अरे काय बाबा, काय अवघडच आहे. खरं तर खूप काय आहे मला बोलायचंय, पण मला आपल्या सर्वांना सांगायचंय की आपल्याला कुठेतरी विकासाच्या बाजूने राहणं फार महत्वाचं आहे. केंद्रामध्ये आपले अनेक विषय असतात, शेतकऱ्याचे विषय आहेत, आरक्षणाचे मुद्दे आहेत. आता इथं राऊत साहेब आहेत, मी त्यांना विचारतो की जेव्हा पार्लमेंटमध्ये खासदार संभाजी राजे साहेब जेव्हा बोलण्याचा प्रयत्न करत होते, भाजपचे नेते आणि तिथं असणारे खासदार त्यांना बोलून देत होते का साहेब? काय विषय मुद्दा मांडत होते? आरक्षणाचा, मराठा आरक्षणाचा मुद्दा. तुम्ही रेकॉर्ड काढा, भाजपचा एक सुद्धा खासदार नाही ज्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा हा पार्लमेंटमध्ये मांडला, कुणीच नाही, गपचूप शांत. आणि तिथं संभाजीराजे बोलण्याचा प्रयत्न करत होते, त्यांना सुद्धा त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, पण राऊत साहेबांनी पुढाकार घेतला आणि त्यांना तिथं बोलण्याची संधी मिळाली. आणि यांच्याबरोबर अजून कोण व्यक्ती लढत होत मराठा समाजासाठी, धनगर समाजासाठी, लिंगायत समाज, मुस्लिम समाज या सगळ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. तर तुमच्या सर्वांच्या लाडक्या खासदार सुप्रियाताई सुळे तिथं लढत होत्या. मग भाजपचे एवढे खासदार महाराष्ट्रातून गेले असतील तर तिथं तोंड का उघडत नाही, का बोलत नाही? त्याचं मुख्य कारण असं आहे की भाजप यांना बोलूनच देत नाही. आता कसं चाललंय, नऊ खासदारकी मिळणार होती, जावं लागतंय का काय दिल्लीला? आम्ही तरी एकच शिकलोय लहानपणीपासून, मराठी माणूस हा स्वाभिमानी माणूस असतो, दिल्ली समोर कधी झुकत नाही, हे आम्हा सगळ्यांना माहिती आहे. आम्ही इथं आहोत. किती वेळा दिल्लीला जावं लागतंय? चाळीस आमदार आहेत, एक खासदार आहे. एकनाथ शिंदे साहेबांकडे पण किती कोण आहेत काय काय आज काय सांगता येणार नाही. जावं लागतंय दिल्लीला, स्वतःच जावं लागतंय. आणि एक असा पक्ष आहे त्यांचा एकच आमदार आहे, खासदार तर सोडाच.
ज्या पक्षाला तिथं बोलवण्यासाठी फार त्यांचे मोठे मोठे नेते येतात, या रे या रे, बसा रे बसा रे, हे अशी पद्धत आहे. बाळासाहेब ठाकरे साहेब जेव्हा होते तेव्हा हे दिल्लीतले भाजपचे नेते मातोश्रीवर जायचे, मातोश्रीवर म्हणजे महाराष्ट्रात यायचे आणि तिकिटीचा वाटाघाटी व्हायचा. आणि आज बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन आम्ही पुढे लढत आहोत. मग तसं असेल तर कशाला जाताय दिल्लीला, कशाला तिथं तुम्ही झुकताय? अहो तुम्हाला माहिती आहे, गेले तीन दिवस झाले उदयनराजे साहेबांना सुद्धा तिथं वेळ मिळत नाही. तीन दिवस झाले दिल्लीत बसले, दिल्लीत. अहो त्यांच्याबद्दलचा आदर आहे आम्हाला, ते ज्या घराण्यातून येतो त्या घराणा म्हणजे आमच्यासाठी फार मोठं आहे. पण त्या घराण्यातल्या एका व्यक्तीला तुम्ही तीन दिवस तिथं बसवता आणि एक आमदार असणाऱ्या पक्षाला तुम्ही एवढं महत्व देता, त्यातून काय संदेश देण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात? तो जो कुठला संदेश असेल जो लोकांना कळायला पाहिजे तो कळालेला आहे. आणि या लोकसभेला तो संदेश मनामध्ये घेऊन ही लोक लढणार आहेत. कारण तुम्ही आमचे नेते घेऊ शकता, पण आमचा स्वाभिमान आणि महाराष्ट्रातली ही जनता घेऊ शकत नाही तुम्ही. मला आपल्या सर्वांना जाता जाता एवढंच आहे की आपल्या या बारामतीकडे सगळ्यांचं लक्ष आहे, अख्ख्या देशाचं लक्ष आहे. तुमची जबाबदारी का मोठी एवढं थोडक्यात मी सांगतो. आपण सर्वांनी कुठला विचार जपला? पुरोगामी विचार जपला, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जपला, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे ह्या सगळ्यांचा विचार जपला. ह्यालाच तर आपण म्हणतो ना पुरोगामी विचार, संतांचा विचार जपला. आणि आज तिथं जर भाजप कुटुंब फोडत असेल, पार्टी फोडत असेल, आपल्याच एका व्यक्त्या व्यक्तीला तिकडे घेऊन जात असतील आणि इथं आपल्या पुरोगामी विचाराला आणि पवार साहेबांना आणि पवार साहेबांच्या विचाराला जर हरवण्याचा प्रयत्न इथं या बारामतीमध्ये करत असतील तर मग ही लढाई नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची आहे का लोकांची आहे? कोणाची हात वर करून?